नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्यानगर शहरातील अनधिकृत वृक्ष तोडल्याने तीव्र निषेध. किशोर डागवाले. अहिल्यानगर शहरातील मध्यवस्तीत असलेले रंगार गल्लीतील गेले अनेक वर्षापासून असलेले वृक्ष दिनांक 24/6 रोजी महापालिकेतील कर्मचाऱ्यांनी येऊन तोडण्यात आले. हे वृक्ष कोणालाही अडथळा नव्हता. रोडच्या बाजूला असलेला हा वृक्ष अनेक वर्षापासून या भागातील नागरिकांना सावली देत होता. उन्हाळ्यात याच वृक्षाखाली अनेक वाहने पार्किंग करत होते. या परिसरात या वृक्षामुळे हवा मिळत होती. अशा वृक्षाला कुठलीही परवानगी घेतली होती का? कोणाच्या आदेशाने हे वृक्ष तोडण्यात आले याची चौकशी व्हावी या मागणीसाठी माननीय किशोर डागवाले यांनी आयुक्त साहेबांच्या निदर्शनास यावे यासाठी मागणी करण्यात आली.
आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक या महापालिकेचा कारभार कसा चालतोय त्याची एक थोडक्यात मी माहिती देतो. का आता जर पाहिलं असेल, माझ्या ऑफिसच्या समोर गेल्या अनेक वर्षापासनं मोठा वृक्ष इथं तयार झाला होता किंवा त्याचे वृक्षारोपण करण्यापासून 20 वर्षापूर्वी त्याचे रोपण इथं वृक्षारोपण करून त्या झाडाला वाढवलं. परंतु तुम्ही जर आता पाहिलं असाल का तुम्हाला मी त्या व्हिडिओच्या अगोदर सगळं चित्र दाखवलं का महापालिकेचे कर्मचारी, कुणाची तक्रार नाही, कोणती परमिशन नाही, कुठलं त्याला रस्त्याला अडथळा नाही, अशा कुठलाही त्या झाडाचा कोणालाही अडथळा नव्हता, त्रास नव्हता, तरी महापालिकेचे लोक आले, त्यांचे फोटो माझ्याकडे आहेत, त्यांची शूटिंग माझ्याकडे आहे. तर मी आयुक्तांना उद्या भेटायला जाणार आहे आणि आयुक्त साहेबांना तर मी आता फोन केला, त्यांना तर सकाळी व्हिजिटलाही बोलवलं, परंतु जर ते नाही आले तर मी स्वतः महापालिकेत जाणार, त्यांच्या निदर्शनास आणणार आणि त्या कर्मचाऱ्यांवर जर कारवाई केली नाही तर मग माझं पुढचं आंदोलन काय राहील ते मी नंतर सांगेल, पण निश्चित याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. यात मी आत्ता म्हणजे माझ्या वतीनं मागणी करतोय, कारण मी या प्रभागाचा गेल्या अनेक वर्षापासून नगरसेवक होतो, त्यामुळं मला त्या झाडाबद्दल आणि आज तुम्ही जर आता पाहता, उन्हाळ्यात जर पाहता तर जवळजवळ 50-60 टू व्हीलर त्या झाडाखाली लावल्या जातात. इतका मोठा वृक्ष आज जर आपण पाहिलं त्याची काय दैना करून ठेवली या लोकांनी. म्हणून माझं मागणं आहे आयुक्त साहेबांना का जे जे लोक याच्यात तोडण्यासाठी आले होते त्याचे माझ्याकडे फोटो आहेत, त्यांची व्हिडिओ आहे, ती तुम्हाला मी आयुक्तांना देणार आहे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, नाही तर पुढचं आंदोलन अत्यंत उग्र माझं असणार आहे. मी आता फक्त तुम्हाला हे निदर्शनास आणलं आयुक्त साहेबांच्या, याच्यानंतर मग काय करायचं लोकशाही मार्गाने मी करेल त्याच्यात.
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.
आपल्याला आपल्या पाल्याचा प्रवेश घ्यायचा आहे तर विचार कशाला करता? पारनेर तालुक्यातील सर्वसामान्य घरातील व्यक्तिमत्व असलेले, ज्यांनी शिक्षणाची गंगा सुरू केली असे डॉक्टर माननीय श्री ढोकळे सरांचे एकमेव कॉलेज म्हणजे आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट, खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये खरी शिक्षणाची गंगा आहे ती म्हणजे या ठिकाणी आदर्श कॉलेज ऑफ फार्मसी, आदर्श महाविद्यालय, आदर्श paramedical vocational training centre, Adarsh English medium school and junior college असे सर्व शिक्षण या ठिकाणी दिले जाते. सर्वांसाठी निसर्गरम्य वातावरणामध्ये सुसज्ज अशी इमारत, मुलांसाठी खेळण्यासाठी मोठे मैदान, मोठे गार्डन तसेच सर्व प्रकारच्या सुविधा इथे उपलब्ध आहेत. टॅलेंटेड शिक्षक स्टाफ आहे. सर्वांसाठी घरपोच बस सुविधा उपलब्ध आहे. अशा सर्वांना लागणारे अत्यावश्यक सुविधा फक्त आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट या ज्ञानगंगेमध्येच उपलब्ध आहे. त्यामुळे फार विचार करू नका, लगेच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि आपले स्वतःचे स्वप्न साकार करा. आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचा पत्ता: गट नंबर 629, कामटवाडी रोड, खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीसाठी प्रवेश संपर्क 7887881206. आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजसाठी प्रवेश संपर्क 7887887918 किंवा शेवटला 2708. आदर्श पॅरामेडिकल व्होकेशनल ट्रेनिंग सेंटरसाठी प्रवेश संपर्क 7887882535. आदर्श महाविद्यालय कला, वाणिज्य व विज्ञानसाठी प्रवेश संपर्क 7887885361.